जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, नमो किसान योजना बंद झाली असे बरेच काही व्हिडिओज न्यूज प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून प्रसारित करण्यात येऊ लागल्या किंवा समोर येऊ लागल्या आणि बरेच काही शेतकरी या म्हणजेच की ही न्यूज न्यूज ऐकून जेवढे पण नमो किसान योजनेचे धारक शेतकरी आहे खूप सध्याच्या स्थितीला त्यांच्या ती मध्ये ती नाराजी गावोगावी किंवा प्रत्येक शेतकऱ्यामध्ये कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करताना ती दिसून येत आहे. रात्रीच प्रभुदेवा ऑफिशियल यूट्यूब चॅनलवरती त्यांनी एक लाईव्ह अपलोड केला की नमो किसान योजना जी की नमो शेतकरी योजना जी किती बंद होणार आहे का नाही या संदर्भातील तो माहितीपूर्ण व्हिडिओ त्यांनी लाईव्हच्या माध्यमातून तीस ते पस्तीस मिनटंचा त्यांनी तो लाईव्ह अपलोड केला आणि त्यांनी त्याच्यावरती म्हणजेच की थंबनेलवरती असं लिहिलं हेडिंगला की नमो शेतकरी योजना जी की नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही बंद करण्यात येणार आहे असं त्यांनी तिथं हेडिंगला लिहिलं. त्याच्यानंतर बऱ्याच काही शेतकऱ्यांना म्हणजे प्रश्न पडला नेमकं सत्य काय, खरं सत्य काय, तर हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी सविस्तरपणे अगदी पुढच्या पाच मिनिटात ती माहिती डिटेलमध्ये जाणून घेऊया. तर शेतकऱ्यांनो, व्हिडिओ खूपच माहितीपूर्ण सर्व शेतकऱ्यांसाठी होणार आहे, खास करून नमो शेतकरी योजनाधारक शेतकऱ्यांसाठी. तर नक्कीच पूर्ण पहा. त्या अगोदर आपल्या चॅनलवरती मात्र नवीन आला असेल तर चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. तर तुम्हाला सांगू शकतो की पी एम किसान योजनेच्या धर्तीवरती नमो किसान योजना ही दोन हजार बावीस तेवीस या काळामध्ये श्रीमान महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी ही योजना लागू केली. म्हणजेच की जे पहिले पी एम किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना मा मासिक दर दोन महिने मिळून दोन हजार रुपयाची रक्कम म्हणजेच की एका वर्षामध्ये सहा हजार रुपये त्यांना देण्यात येत होते, म्हणजेच की दर दोन महिने मिळून दोन हजार रुपये. तर त्याचबरोबर जे की नमो शेतकरी योजना ही लाभ म्हणजेच की लागू करण्यात आली आणि आता आतापर्यंत अद्याप तीन हप्ते जे की शेतकऱ्यांना जे की नमो शेतकरी योजनेअंतर्गत वितरित पण होऊन गेलेले आहे. आता पुढील माहिती आपल्याकडे थोडक्यात माहितीपूर्ण अशी राज्य शासनाच्या माध्यमातून उपलब्ध आहे. तर तुम्हाला सांगू शकतो की नमो शेतकरी योजना म्हणजेच की शेतकऱ्यांना जो चौथ्या हप्त्याची वाट शेतकरी अद्याप आतापर्यंत पाहून आहे, म्हणजेच की त्यांना माहिती की आता न आपण तुम्हाला पण माहिती आणि मी पण बऱ्याच काही व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की नमो शेतकरी योजनेची फायनल तारीख डिक्लेअर झाली आहे, राज्य शासनाच्या माध्यमातून घोषणा करण्यात आलेली होती. जवळपास शेतकऱ्यांना पंधरा जुलै सॉरी मित्रांनो एकोणतीस जुलै रोजी तो हप्ता वितरित होणार होता. त्याचबरोबर त्यांनी पुढचा नेक्स्ट टाय दिला होता की काही तांत्रिक अडचणीमुळे नमो शेतकरी योजनेचे पुढील आपण म्हणजेच की तारीख वाढ करण्यात आलेली. आपण पण एक व्हिडिओ त्याच्यावरती बनवला होता. जवळपास पंधरा दहा ऑगस्ट होती. तो अद्याप देखील शेतकरी योजनेचा चौथा हप्ता शेतकऱ्यांना अद्यापही वितरित झालेला नाही. त्याचबरोबर पाचवा हप्ते घोषणा राज्य सरकारने केली, परंतु तो वितरित झाला नाही. तर नमो शेतकरी योजना खरंच बंद झाली का? आता हा खूप मोठा प्रश्न, हा तुम्हाला डाऊट मी क्लिअर करणार आहे. कारण की आता नमो शेतकरीचा चौथा हप्ता भेटून पाचव्या हप्त्याची प्रतीक्षेला जे की सर्व काही शेतकरी लागले असते किंवा त्यांनी प्रतीक्षा पाहिली असती, परंतु अद्याप चौथाच हप्ता भेटला नाही. तर तुम्हाला मागील पण एका व्हिडिओमध्ये बऱ्याच काही व्हिडिओमध्ये सांगितलं आणि आत्ता पण सांगतो की नमो शेतकरी योजना ही बंद झालेली नाही शेतकरी म्हणून, कारण की नमो शेतकरी योजनेचा एक जी आर असतो, त्या जी आरच्या माध्यमातून ती योजना तर शेतकरी मित्रांनो शेतकऱ्यांना एक आर्थिक मदत देण्यासाठी ती योजना राज्य सरकारच्या माध्यमातून राबवण्यात येत आहे. फक्त तुम्हाला सांगू शकतो की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना राज्य सरकारच्या माध्यमातून राबवण्यात येऊ लागलेली आहे सध्याच्या स्थितीला. तर त्याच्याचमुळे जे की नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्त्याचा जो निधी होता शेतकरी मित्रांनो तो निधी रद्द करण्यात आलेला आहे सध्याच्या स्थितीला. आणि तो त्याच निधीच्या माध्यमातून काही थोडा जास्त निधी टाकून म्हणजेच की प्रत्येक महिलेकरता जे की राज्य सरकारने महिन्याचे म्हणजेच की दोन महिन्याचे पंधराशे आणि पंधराशे प्लस असे तीन हजार रुपये म्हणजेच की तीन हजार रुपये दोन हप्त्याचे वितरित करून दिलेले, चौदा ऑगस्टपासून वितरित महिलांच्या खात्यात ती रक्कम झालेली आहे. जो निधी नमो शेतकरी योजनेचा होता तोच जे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेला राज्य सरकारच्या माध्यमातून ट्रान्सफर करण्यात आला. डी बी टीच्या माध्यमातून डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफर म्हणजेच की थेट आधारच्या माध्यमातून त्यांच्या अकाउंटमध्ये. आता तुम्हाला सांगू शकतो की नमो शेतकरी योजनेचे एकंदरीत तुम्हाला दोन हप्ते भेटणार आहे. आता त्याची तारीख किती किती असू शकते, कधी येऊ शकते या संदर्भात थोडक्यात माहिती जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेतला हेच एक एकमेव कारण होतं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. याला असं पण म्हणू शकता की भावाचा निधी काढला आणि बहिणीला दिला राज्य सरकारने, असं याला म्हणल्याला मला तर वाटतं काहीच हरकत नाही. तर तुम्हाला सांगू शकतो की आता नमो शेतकरी योजनेचे चौथा आणि पाचवा एकंदरीत दोन हप्ते म्हणजे ए-, एकदाच शेतकरी म्हणजे की शेतकऱ्यांना राज्य शासन देणार आहे. येणाऱ्या आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती हे हप्ते तुम्हाला वितरित करणार आहे. आता तुम्हाला सांगू शकतो ऑगस्ट चालू आहे तर ऑगस्ट संपला की एक सप्टेंबर ते पंधरा सप्टेंबर हा कालावधी नमो शेतकरी योजनाचा पाचवा हप्ता, चौथा आणि पाचवा हप्ता नक्कीच तुमच्या अकाउंटमध्ये थेट डी बी टीच्या माध्यमातून, आधारच्या माध्यमातून तुमच्या अकाउंटमध्ये तो वितरित होऊन जाईल. तर असं तुमच्यामध्ये जो संभ्रम तयार झालेला आहे की नमो शेतकरी योजना ही बंद झाली, तर असं काहीच नाही. नमो शेतकरी योजना ही कदापि बंद होऊ शकत नाही सध्या तरी. पुढं काय होईल ते सांगू शकत नाही, परंतु अद्याप होऊ शकत नाही असं राज्य सरकार मुळीच करणार नाही. आणि त्याचा असा पण जी आर आहे की ते बंद होऊ शकत नाही. तर हेच माहितीपूर्ण असं अपडेट होतं, व्हिडिओच्या माध्यमातून सांगावं वाटलं. म्हणलं शेतकऱ्यांना, सर्व शेतकऱ्यांना आपल्या ऑडियन्सला सूचित करा. तर व्हिडिओमधील माहिती माहितीपूर्ण वाटली असेल तर लाईक मात्र नक्कीच करा. पुढील माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.